पाहूयात पुढची बातमी. विधिमंडळाच्या विविध समित्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या समितीमध्ये छगन भुजबळ, धनंजय मुंडेंना स्थान नाहीये. राष्ट्रवादीकडून वेगवेगळ्या समिती नेमण्यात आलेल्या आहेत. आमदारांना स्थान आहे. छगन भुजबळ आणि मुंडेंचं एकाही समितीमध्ये नेमणूक नाहीये. Ajit Pawar आंनी धनंजय मुंडेंसह भुजबळांना लांब ठेवल्याची चर्चा आहे. विधिमंडळाच्या विविध समित्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, या विधिमंडळाच्या ज्या समित्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत यामध्ये धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांचं नाव नाहीये.
नक्कीच आपण बघितलं तर विधिमंडळाच्या विविध समित्या या जाहीर झालेल्या आहेत आणि या विविध समित्यांमध्ये आपण बघितलं जे नवीन नवीन आमदार देखील आहेत त्यांना देखील या ठिकाणी समित्यांमध्ये संधीही देण्यात आलेली आहे. पण आपण बघितलं तर राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे नेते धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांना समित्यांमधून वगळण्यात आलेलं आहे. यांचं एकही समितीमध्ये नाव नाही आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी छगन भुजबळ आणि दादा धनंजय मुंडे यांना.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.